नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवरी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक पाच मार्च रोजी एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर नियमाटी कशा असणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. रोहन गोपने.
अ, काय सांगाल गोपने साहेब, कशानिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे?
महाशिवरात्री शिवरात्रीनिमित्त आदत केसरी बैलगाडी शर्यत
हां, कुठं मैदान संपन्न होणार आहे?
हे बिवरीमध्ये,
अ, बिहुरीमध्ये एक्झॅक्ट लोकेशन काय, फाटीवरती यायचं म्हटलं तर?
भिवरी गावातून विठ्ठलवाडी रोड,
विठ्ठलवाडी रोड. हां, आणि तिथून किती आतमध्ये मैदान आहे?
तिथून आतमध्ये एक दोन किलोमीटर.
बरं, ह्या फाटीवरती पहिल्यांदाच मैदान होते का?
हा पहिले पहिल्यांदाच मैदान होते.
अं, काय सांगाल फाटीच्या बाबत, किती दिवसापासून काम चालू आहे फाटीचं?
एक पंधरा दिवस झालं काम चालू आहे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
अ, झालेलं आहे प्रोसेस, उद्या कळेल सर.
उद्या अ, पाहायला मिळेल का आपल्याला परवानगी?
हां, उद्या पहिला.
बरं, आता हे अ, आदतचं मैदान आहे, त्यामुळे बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार, द्वितीय एकसष्ट, तृतीय एकावन्न, चतुर्थ एक्केचाळीस, पंचम एकतीस, सहावा क्रमांक एकवीस आणि सातवा अकरा.
अकरा. आणि प्रवेश फी किती?
सातशे एक रुपये.
आणि क्वार्टर फायनलचं कसं असणार आहे?
क्वार्टर फायनल रोख रक्कम दिली जाईल आणि मानाची डाल दिली जाईल.
बरं, रोख रक्कम मानाची डाल, रोख रक्कम किती असेल क्वार्टर फायनलला? काय
ते पाकिट बंद पाकिट दिलं जाईल
बंद पाकिटामध्ये दिले जाईल. बरं, आणि अ, म्हणजे सेमीफायनलला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीला.
उतरणार गाडीला.
बरं, आणि ऑनलाईन नोंद चालू आहे का मैदानाची?
ऑनलाईन चालू आहे.
तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व गाडा मालकांनी मैदान आजच आपले इथं नाही का एक नंबर मैदान आहे, सगळ्या गाड्यापर्यंत सहभाग घ्यावा.
हं. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, अक्षय गायकवाड.
अं, बरं दादा, काय सांगाल मैदाना संदर्भामध्ये, मैदान कुठं संपन्न होतं आहे?
मैदान विठ्ठलवाडी रोड, विठ्ठलवाडी फाटी होत आहे.
बरं बरं
नवीन मैदान चालू आहे. पंधरा दिवस कष्ट घेतले आम्ही.
बरं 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 आणि
आम्हाला आवड आहे मैदानाची, त्यामुळं आम्ही नवीन फाटी तयार करून इथं मैदान घेत आहे.
नवीन फाटी तयार केलेली आहे.
हां,
बरं बरं. आणि ह्या मैदानाचे आयोजक कोण आहेत?
आयोजक अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजक आहेत.
बरं बरं. आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. अं, मैदानाचं रान कसं आहे, मैदान कसं आहे?
हे कटनाचं आहे.
बरं, मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये एकूण आठ फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर?
चौदा आहे, चौदा फूट.
बरं, चौदा फूट आहे. आणि आदतचं मैदान आहे, त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला साडेसातशे फूट आहे.
बरं. आणि दादा, आत्ता काम चाललं आहे, फाटीचे काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
फाटीचे काम आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल. संध्याकाळी हां पाणी मारून संध्याकाळी लो रोलर फिरवणार आहे.
पाणी मारून पाणी मारून रोलिंग कधी होईल? बरं, रोलर फिरवणार आहे, त्याचे फोटो आम्हाला पाहायला मिळते सोशल.
हां, पाहायला मिळतील सगळे.
बरं, आणि आता दादा, ह्या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एकूण पन्नास टक्के बॅरिकेड असणार आहेत.
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच गट थांबू शकतात.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
कमीत कमी चारशे फूट चारशे
हां, या म चारशे फूट आहे. या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का दादा?
अजिबात इथं विहीर ओढा नाला अजिबात नाही.
बरं. आणि ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत.
सकाळपासून सगळे अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी पण उपस्थित असणार आहेत.
बरं. आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हा, सगळी प पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. दोन टँकर उभे राहणार आहेत.
हां, दोन टँकर. आणि त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था केली आहे.
मैदानाकडे येण्यासाठी किती रस्ते आहेत?
मैदानाकडे येण्याकडे दोन रस्ते आहेत.
बरं, कसं यायचं यायचं म्हटलं तर?
एक्झॅक्ट लोकेशन पाठवून देऊ आणि प्रत्येक ठिकाणी बॅनर टाकणार आहेत.
बरं. आणि आता नोंद चालू आहे का?
हा, नोंद चालू आहे.
कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय नोंदीला?
नोंदीला चांगला प्रतिसाद भेटत आहे. आज बराच प्रतिसाद चांगला भेटला आहे.
बरं का बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आता आम्ही बैलगाडा प्रेमींना आव्हान करतो, आम्हाला बैलगाड्या हे आवड आहे,
हां,
मैदानाला जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदाना संदर्भामध्ये?
मैदान हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने, बैलगाड्या प्रेमींच्या दृष्टीने आम्ही नियोजन केलेले आहे.
नाव काय आपलं?
प्रथमच माझं नाव अवधूत मानकर. प्रथमच आम्ही चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजित एक आदत एक बैल हे प्रथमच मैदान आपण केलेले आहे तयार.
किती दिवसापासून मैदानाची तयारी चालली दादा?
जवळजवळ आपण पंधरा दिवस झाले मैदानाची तयारी चालू केली आहे.
आता कुठपर्यंत आली तयारी?
आत्ता शेवटच्या टप्प्यात चालू आहे. एक दोन दिवस आज संध्याकाळी पूर्ण कंप्लीट होईल मैदान.
बरं, आता दादा हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, पूर्ण महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार व पुरंदर तालुका बैलगाडी संघटनेनुसार पूर्णपणे नियमित मैदान होणार आहे.
हां, बरं. या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका पार पाडेल?
या ठिकाणी निकाली पंच म्हणून भैरवनाथ बैलगाडी संघटना व पुरंदर तालुका बैलगाडी संघटना हे काम पाहणार आहेत.
हां, बरं बरं आता आपण वळूयात मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
या ठिकाणी मैदान पहिल्याच्या जे पहिल्यांदा अवयव दाखवेल त्या निकाल दिला जाणार आहे.
हां, जो पुढे असेल त्या अवयवावरती निकाल दिला जाईल.
हो
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी तीन गटांचा कालावधी असेल.
त्याचबरोबर हे आदतचं मैदान आहे दादा, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
हो, टचला निकाल दिला जाईल किंवा हा चाक किंवा बैलाचा पाय जर फाटीच्या तासाच्या बाहेर आला तर गाडी बाद दिली जाईल.
हां हां बरं, म्हणजे जो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेला नियम आहे त्यानुसारच हे मैदान संपन्न होणार.
हो, त्यानुसारच मैदान संपन्न
त्याचबरोबर ख जर फायनलला एखाद्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी बाद केली जाईल का निकालास पात्र राहील का?
बाद केली जाईल ती गाडी.
निकालास
निकालासुद्धा बाद केली जाईल गाडी ती.
बरं. त्याचबरोबर दादा गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल
समान गाडी उतारली तर सामना निकाल दिला जाईल.
आणि सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीत असणार आहे?
दोन गाडा मालकांचं संगनमत झालं तर ठीक, नाहीतर मग चिठ्ठी उडवली जाईल.
बरं. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली ना,
हो, सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून एक कालिदास अप्पा घाटे, रुपेश शेटगिसरे.
खाली पट्टीच्या ठिकाणी कशी नियमावली असणार आहे?
जो नियम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा असेल तो नियम राहणार आहे.
बरं, आणि एका वेळेस खाली किती गट जातील?
एका वेळेस खाली गट पाच पाच गट जातील.
हां, त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा टाईम असेल.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदान समालोचक आमचे प्रवीण शेठ घाटे आणि मयूर शेठ तळेकर.
हां, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
या आव्हान करतो की सर्वांनी स सहभाग नोंदवावा येते. प्रथमच आम्ही आमचं आवड असल्यामुळं प्रथमच हे मैदान भरवत आहे, तरी सर्वांनी सहभाग घ्यावा.
चालतंय, धन्यवाद. नो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित शेठ गिसरे. शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, भिवरीचं मैदान पाच तारखेला संपन्न होते, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली,
भिवरी गावामध्ये अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजित व भैरवनाथ बैलगाडा संघटने आयोजित या मैदानाला आपण आमदार केसरी हे टायटल दिलेले आहे. एक आदत एक बैल आणि कोण होणार चरणेश्वर प्रतिष्ठानचा आमदार केसरी. एक आदत व एक बैल असं भव्य दिव्य असं स्वरूपाचं मैदान परवा दिवशी येत्या पाच तारखेला संपन्न होते. ह्या मैदानासाठी विशेष करून आमचे जे काही गावचे सिनियर नेते मंडळी आहेत, सरपंच उपसरपंच वगैरे किंवा जे काही शेतकरी आहेत, यांनी विशेष करून नवीन मैदानासाठी आम्हाला अतिशय असा प्रतिसाद दिला आहे आणि खूप असं सहकार्य केलेलं आहे.
काय सांग?
आमच्या गावाला थोडीशी जागेची अडचण होती, तर ती गावाच्या नजीक आता ही नवीन फाटी आम्ही तयार केलेली आहे. ह्या वर्षीचं आमचं चरणेश्वर प्रतिष्ठानचं पहिलंच पर्व आहे आणि ह्या पर्वात अतिशय उत्सुक असा प्रतिसाद आहे गावकऱ्यांचा असेल, युवा जनरेशन आमचं या मैदानामध्ये अत्यंत म्हणजे गांभीर्याने मैदानावरती दखल देऊन अतिशय कष्ट करून मैदान तयार केलेलं आहे. आता तुम्ही बघत असाल आजूबाजूला टेकड्या आहेत, बहु असे गॅलरी आपल्याला नॅचरल गॅलरी आहे मैदानाला, त्यामुळं
मैदानाचं का आता काम कुठपर्यंत आले, कधीपर्यंत फाट्या होत्या पूर्ण?
मैदानाचं काम तुम्ही बघत असाल आता अंतिम टप्प्यात आहे. फायनल फे फेसिंग चालू आहे, दोन तीन ट्रॅक्टर आपले चालू आहेत आता. उद्या रोलिंग होऊन पाण्याचं काम फायनल होऊन जाईल आणि परवा दिवशी एकदम सुसज्ज अशा फाट्या आमच्या मैदाना दिवशी सकाळी सकाळी पूर्ण तयारीनिशी असतील.
काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा चालकांना मालकांना एक नम्र विनंती करतोय की येत्या दोन दिवसात म्हणजे पाच तारखेला मैदान होणार असून दोनच दिवसमध्ये राहिलेले आहेत, तर या मैदानाची ऑनलाईन नोंद तुम्ही अतिशय बहुसंख्येने करा. अत्यंत पारदर्शक असा आमच्या गावचा इतिहास आहे. आत्तापर्यंत भरपूर मैदान झालेले, कधी कुठले गालबोट लागलेलं नाही आहे, तरी बहुसंख्येने या मैदानाला उपस्थित राहावं. एक आदत आणि एक बैल असं हे भव्य दिव्य असं मैदान होत आहे आणि आमचं हे पहिलंच पर्व आहे चरणेश्वर प्रतिष्ठानचं.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक प्रवीण शेठ घाटे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदाना संदर्भामध्ये? बऱ्याच दिवसापासून भिवरी गावामध्ये मैदानाची तयारी सुरू आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
भिवरी गाव कायम बैलगाडी मालकांच्या सेवेत असणारं गाव म्हणून ओळखलं जातं आणि भिवरी गावाला अनेक वर्षापासून ही बैलगाडी शर्यतीची परंपरा लाभलेली आहे. त्याच माध्यमातून अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजित येत्या पाच तारखेला एक आदत एक बैल हे मैदान आयोजित केलेलं आहे आणि मैदान अतिशय पारदर्शक शिस्तबद्ध असं मैदान होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पार्सलिटी किंवा कुठलीही वशिलेबाजी होणार नाही, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक असतील, चालक असतील, यांनी सर्वांनी बहुसंख्येने अ, या मैदानासाठी उपस्थित राहावं हीच विनंती.
आता सध्या मैदानाची स्थिती कशी काय? आता काय काम चालू आहे मैदानाचं?
अ, मैदानासाठी त्यांनी आयोजकांनी भरपूर खर्च केलेला आहे. बरेच दिवस झालं ते सर्वजण भरपूर कष्ट घेत आहेत. मैदानसुद्धा चांगलं आहे पळण्यासाठी, त्याबाबत काही वाद नाही.
काय आव्हान करतात बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रातील अ, तमाम बैलगाडी मालक असतील, चालक असतील, त्यांनी येत्या पाच तारखेला बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.